आज महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने एका महत्त्वाच्या पत्रकार परिषदेत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील एकूण 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायती म्हणजेच एकूण 288 संस्थांसाठी निवडणुका होणार असल्याचं आयोगाने सांगितलं आहे. निवडणूक आयोगाचे आयुक्त श्री विजय सुर्दे यांनी याबाबतची सर्व माहिती दिली आहे. कसा असेल हा निवडणुकीचा कार्यक्रम, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या निवडणुकांसाठी नामनिर्देशन अर्ज भरण्याची प्रक्रिया 10 नोव्हेंबरपासून सुरू होईल. 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. उमेदवारांचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. अर्ज भरताना जात प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्यानंतर 26 नोव्हेंबर रोजी अधिकृत उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यात येणार आहे. मतदान 2 डिसेंबर रोजी होणार असून मतमोजणी आणि निकाल 3 डिसेंबरला जाहीर करण्यात येणार आहे. आयोगाने सांगितलं की या निवडणुकांसाठी एकूण 1,07,03,576 मतदार पात्र आहेत. त्यापैकी 53,22,870 महिला मतदार आहेत. मतदान केंद्रावर सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आयोगाने तयारी सुरू केली आहे. महिलांसाठी विशेष गुलाबी मतदान केंद्र तयार करण्यात येणार आहेत, जिथे संपूर्ण कर्मचारी वर्ग महिलांचा असेल. तसेच दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी प्राधान्याने व्यवस्था केली जाणार आहे, जेणेकरून त्यांना मतदान करताना अडचण येऊ नये. उमेदवारांच्या खर्च मर्यादेबाबतही आयोगाने स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. नगरपालिका अध्यक्षपदासाठी जास्तीत जास्त 15 लाख रुपये तर नगरसेवक पदासाठी 7 लाख रुपयांची मर्यादा निश्चित करण्यात आली आहे. या मर्यादेचे पालन न करणाऱ्या उमेदवारांवर कारवाई केली जाईल, असेही निवडणूक आयोगाने सांगितले आहे. दुबार मतदारांची वेगळी नोंद केलेली असणार आहे. त्यामुळे दुबार मतदारांना त्यांच्या मतदारसंघात मतदान करण्यात येणार आहे, असे राज्य निवडणूक आयोगाने म्हटले आहे. दुबार मतदारासमोर डबल स्टार आलं आणि त्याने रिस्पॉन्स दिला नाही तर त्या मतदाराकडून एक डिक्लेरेशन घेतलं जाईल. कुठल्याही मतदान केंद्रावर मतदान केलं नाही असं लिहून घेतलं जाईल. या मतदान केंद्रानंतर दुसरीकडे मतदान करणार नाही असंही त्याच्याकडून लिहून घेतलं जाईल, असे राज्य निवडणूक आयोगाने सांगितले. या निवडणुका स्थानिक स्तरावर नागरिकांच्या सहभागातून विकासाच्या निर्णय प्रक्रियेत लोकांचा थेट सहभाग वाढवतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. निवडणुका शांततेत, पारदर्शकतेने आणि निष्पक्षपणे पार पाडण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने प्रशासन आणि पोलीस विभागाला आवश्यक त्या सर्व सूचना दिल्या आहेत.